जय हिंद, इन्कलाब जिंदाबाद. आज आम आदमी पार्टीचा सर्वात मोठा खुशीचा दिवस आहे. आज भारतीय संविधान काय असतं ते सुप्रीम कोर्टानं दाखवून दिलेलं आहे. भारतीय जनता पार्टी ज्याप्रमाणे संविधानाचं पायमल्ली करते, त्याचा एक करारा जवाब म्हणून आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामीन देऊन ही एक भारतीय जनता पार्टीला मोठी चपराक दिलेली आहे आणि या या संविधानाला वाचवण्याचं काम आज सुप्रीम कोर्टानं केलं आहे. या देशामध्ये ज्या पद्धतीनं हुकुमशाही चालू आहे, ज्या पद्धतीनं जे माणसं कामं करतायत त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम चाललंय, त्याला एक उत्तर म्हणून, खडखडीत उत्तर म्हणून या भारतीय जनता पार्टी सरकार आणि मोदी सरकारला सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे. आणि केजरीवालांची जमानत म्हणजेच संविधान वाचवणे, केजरीवालांची जमानत म्हणजे देश वाचवणे आणि केजरीवालांची जमानत म्हणजे भारतीय जनता पार्टी देशातून हद्दपार करणे हाच एक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.